अभिवादन करतो. शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, आपल्या सर्वांचे लाडके नेते, शिवसेनेचे नेते सन्माननीय रामदासभाई, आज जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने या गणाच्या आणि गटाच्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांच्या सोबत आज संवाद, आज मेळावा आणि मेळाव्याच्या निमित्ताने इथे उपस्थित शिवसेनेचे उपनेते, या दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयजी कदम साहेब, जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाणजी, उपस्थित तालुका प्रमुख, तालुका संघटक अण्णा, महिला आघाडीचे पदाधिकारी, उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख, पोव्या प्रमुख, सर्व शाखा प्रमुख, सर्व पदाधिकारी, सर्व उपस्थित सर्व शिवसैनिक बंधू भगिनी मातांनो, अतिशय थोडक्यात मनोगत व्यक्त करेन. आजपर्यंत संजयजी, आपण तुमच्या ज्या ज्या वेळेला म्हणजे आपण विरोधात असताना ज्या ज्या वेळेला तुमच्यामुळे बैठका किंवा मेळावे व्हायचे, आपले कार्यकर्ते मेळाव्याच्या दिवशी संध्याकाळी रिपोर्ट द्यायला यायचे सगळे, आणि मग तुम्ही भाषणामध्ये काय काय बोललात, तुमचं भाषण कसं कसं झालं, तुम्ही काय काय तिथे गप्पा मारल्या, सगळ्या गोष्टी ह्या आमच्यापर्यंत यायच्या, ते व्हिडिओ पण यायचे. आजपर्यंत तुमचं भाषण हे व्हिडिओमध्ये बघत होतं, आज प्रत्यक्षमध्ये बघायला मिळालेलं आहे. परंतु आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, जेवढं जेवढी ताकद ही निवडून आल्यानंतर सगळ्या विकास कामं करण्यामध्ये किंवा या ते विजय पसरवण्यामध्ये लागते, त्यापेक्षाही जास्त ताकद ही पराभव पसरवण्यामध्ये लागते, आणि त्यापेक्षाही जास्त ताकद पराभव झाल्याच्या नंतर देखील समन्वय ठेवून किंवा पराभव झाल्याच्या नंतर देखील दोन पावलं मागे येऊन स्वतःचं मन मोठं करून ते स्वीकारून पुन्हा एकदा आपल्या विरोधकाच्या सोबत हातात हात धरून काम करण्याचं काम आज संजयजी करतायत, म्हणून त्यांचं मनापासून माझ्या मनामध्ये फार मोठा सन्मान आहे, म्हणून त्यांचा मी सन्मान करतो. आज आम्ही दोघेही एकत्र आल्याच्या नंतर, आणि अतिशय मनापासून सांगतोय की आम्ही दोघेही अतिशय मनापासून एकत्र आलेलो आहोत, फक्त देखाव्यापुरतं नाही, फक्त देखाव्यापुरतं नाही. आणि आज आम्ही दोघे एकत्र आल्यामुळे संघर्ष संपला, फक्त त्यांचा नाही आपलाही संघर्ष संपला, गावागावातला संघर्ष संपला. आपल्या सर्वांना माहिती आहे, शेवटी राजकारण हे ज्या ज्या वेळेला राजकारण होतं त्या त्यावेळेला संघर्षच होतो ना, मग त्या संघर्षामधला तो संघर्ष हळूहळू वैयक्तिक होत जातो, तो हळूहळू संघर्ष गावाचा होत जातो, आणि त्या संघर्षामधला कोणाचंच भलं होत नाही. मग आज हा संघर्ष आपल्या मतदारसंघामधला फक्त दोन व्यक्तीमधला संपलेला नाहीये, हा संघर्ष राजकीय संघर्ष जेव्हा संपला, गावागावामधला संघर्ष संपलाय, तुमच्यामधला वैयक्तिक संघर्ष हा संपलेला आहे.
हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. आपण सर्वांनी या गोष्टी पहिल्या लक्षात घेतली पाहिजे आणि ह्याचा सर्वात जास्त फायदा आपल्या विकास कामांसाठी होणार आहे. कारण ज्या ज्या वेळेला राजकीय संघर्ष होताना होताना आपण पाहायचो, मग संजय रावांनी एखादं काम मंजूर करून आणलं, त्यांच्या मेहनतीने कुठून मंजूर करून आणलं की आपला प्रयत्न असायचा ते काम होऊ नये. मग एखादं काम मी मंजूर करून आणलं, समजा ती ग्रामपंचायत आपल्यासोबत नसेल तर ते काम होऊ नये असे प्रयत्न तिकडनं समोर व्हायचे. संघर्ष हा त्या संघर्षामुळे विकास कामांवरती परिणाम व्हायचा. विकास कामं आपण केली, आजही आपण विकास कामं करतोय. सामान्य रामदासभाईंसोबत विकास कामं करत असताना रामदासभाईंना ते एकटं करणं शक्य नव्हतं, तुमच्यासारखे सहकारी सोबत होते म्हणून रामदासभाई आज पूर्ण तालुक्याचा विकास करू शकले. कोणी व्यक्ती एकटा काही करू शकत नाही. शिवसेनेचे प्रामाणिक शिवसैनिक होते, रामदासभाईंचे सर्व प्रामाणिक सहकारी होते. मागच्या मला वाटतं गेली पस्तीस वर्ष खेडची पंचायत समिती ही शिवसेनेकडे आहे, त्यापेक्षा जास्त असेल का. पंचायत समिती सभापती हे शिवसेनेचे, उपसभापती शिवसेनेचे, सर्व सदस्य शिवसेनेचे असायचे. आणि रामदासभाईंना पंचायत समितीमध्ये शेवटी एखादा रामदासभाईंनी विकास काम मंजूर केलं की त्याचा सगळा पाठपुरावा, मग सभापती, उपसभापती, जिल्हा परिषद सदस्याचा पाठपुरावा करायचे, बरोबर की नाही? तो आधार रामदासभाईंना मिळायचा. मागची चार ते पाच वर्ष, आता सहा वर्ष झाले आपण आमदार आहोत, पण त्या सहा वर्षामधली चार वर्ष पंचायत समिती सदस्य नाही, जिल्हा परिषद सदस्य नाही, पंचायत समिती रिकामी आहे, उपसभापती नाही, सभापती नाही, जिल्हा परिषद रिकामी आहे, जिल्हा परिषद बांधकाम सभापती नाही, जिल्हा परिषद सदस्य नाही, जिल्हा परिषद अध्यक्ष उपाध्यक्ष नाही. आपल्या विकास कामावरती ह्याचा परिणाम कळत नकळत होत होता, होत होता की नव्हता? आज तुम्ही ग्रामीण भागामध्ये आपला एक सर्वसामान्य शिवसैनिक कार्यकर्ता सरपंच, उपसरपंच, पंचायत समिती जाऊन सभापतीकडे भांडून आपली विकास कामं करून घ्यायचा, त्याचा पाठपुरावा करायचा. पण आज ते पाठपुरावा करायला ठीक आहे, अण्णा आहेत, आपले तालुका प्रमुख असतील, संघटक असतील, संजयजी आपल्या सोबत आहेत, जिल्हा प्रमुख आहेत, आपल्या महिला पदाधिकारी आहेत, अधिकाऱ्यांसोबत बसून तिथे समन्वय साधून आज तो आपण विकास कामं पुढे नेतोय. परंतु बांधवांनो, आज जिल्हा परिषद सदस्य आणि फक्त पंचायत समिती सदस्य तुम्ही निवडून देणार नाही आहात. आज आपल्या मंत्र्यांना सहकारी तुम्ही त्या पंचायत समितीमध्ये सहकारी तुम्ही निवडून देणार आहात, तुमचाच त्याच्यामध्ये फायदा होणार आहे. ही वैयक्तिक ही निवडणूक पाहायची गरज नाही, ही वैयक्तिकरित्या ही निवडणूक पाहू नका. आपल्या विकास कामांना गती मिळण्याकरता ही निवडणूक महत्वाची आहे. कारण शेवटी रामदासभाईंनी नेहमीच ते गाठ बांधली, ते म्हणजे लोकप्रतिनिधींना नेहमी रामदासभाई सोबत घेऊन गेले. रामदासभाई नेहमी आजही किस्से सांगतात की रस्ते वगैरे आज झाले, रामदासभाईंनी केल्यानंतर रस्ते झाले. रामदासभाईंची पहिली टर्म, तुमच्या सगळ्यांची जिल्हा परिषदची पहिली टर्म, आज इथे यायला योगेश कदम अर्धा पाऊण तासामध्ये आला गाडी घेऊन. पण वीस वर्षापूर्वी ही स्थिती नव्हती. आपल्या सर्वांना तुम्ही सगळे त्याचे साक्षीदार आहात. पण वीस वर्षापूर्वी, पंचवीस वर्षापूर्वी एस टीने सकाळी पाच सहाची एस टी पकडायची, सात वाजता जामग्यात पोहोचायचं, आणि रामदासभाईंच्याकडे बसून तिकडे विकासाचा पाठपुरावा करायचा, पुन्हा सरपंचांनी रात्री परत एस टी घरी यायचं. असा सगळा पाठपुरावा करून तुम्ही आपल्या गावचा विकास करून घेतलाय. आज तितकी कठीण परिस्थिती नाहीये. मगाशी संजयजीने सांगितल्याप्रमाणे आता गावांतर्गत रस्ते झाले, वाडी अंतर्गत रस्ते झाले, आता आमच्या माझ्या घरापर्यंत रस्ता झाला पाहिजे असं अशी आता कार्यकर्त्यांची अपेक्षा जी काही चुकीची नाही. जे एक-, एखाद्या विकास काम केल्याच्या नंतर दुसरी विकास कामाची अपेक्षा व्यक्त करणे काही चुकीचे नाही, ती आपण पूर्ण करणारच. आणि आज आपल्याकडे सर्वात मोठी संधी आहे. मी एकच फक्त उदाहरण देईन. आज सन्माननीय रामदासभाईंच्या रूपाने आपल्या मतदारसंघामध्ये ह्या अगोदर आपण राज्यमंत्रीपद पाहिलं, त्यानंतर इक्वल टू सीएम म्हणजे इक्वल टू मुख्यमंत्री, विरोधी पक्षनेतेपद देखील रामदासभाईंना या खेड मतदारसंघाच्या, अ, अ, रामदासभाईंच्या रूपाने आपण ह्या खेड मतदारसंघाला मिळालेलं आहे. म्हणजे आज आपल्याकडे अतिशय महत्वाची खाती आहेत ना. आज गृहराज्य मंत्रीपद आहेच, पण ग्राम विकास खातं पहिल्यांदा आपल्या मतदारसंघामध्ये मिळालेलं आहे. ग्राम विकास म्हणजे आपली सगळ्या सरपंच, आपले सगळे पंचायत समिती, सगळे जिल्हा परिषद, हे सगळ्या ह्या ग्रामविकास विभागाच्या अंतर्गत येतात. हे ग्रामविकास खातं आपल्याला पहिल्यांदा मिळालेलं आहे ना. महसूल खातं आपल्या मतदारसंघाला, आपल्या तालुक्याला महसूल खातं पहिल्यांदा मिळालंय. म्हणजे आपले तलाठी, आपले सर्कल, आपले प-, प-, तहसीलदार, आपले प्रांत, कलेक्टर सगळे आपल्या, आपल्या हाताखाली आहेत. या सगळ्या यंत्रणा आपल्या हाताखाली असताना, आपल्याच ताकद वाढलेली असताना याचा आपल्याला विकास म्हणून करताना का आपण उपयोग करून घेऊ शकलो नाही तर मग उपयोग काय? म्हणून ह्या निवडणुका ह्या महत्वाच्या आहेत. ठीक आहे, आता खरं तर ही वस्तुस्थिती आहे की आपल्या संपूर्ण आपल्या खेड तालुक्यामध्ये सर्वात जास्त मताधिक्य मागच्या विधानसभेच्या निवडणुकीला आपण सर्वांनी ह्याच जिल्हा परिषद गटाने, ह्याच पंचायत समिती गटाने आपल्याला मिळवून दिलेला आहे. त्याबद्दल, त्याबद्दल अजिबात दुमत नाही. परंतु मगाशी संजयजीने सांगितल्याप्रमाणे आपल्याच काही सहकारी आपल्यापासून दुरावलेले होते, आज सगळे आपल्या सोबत आहेत, आज सगळे आपल्या सोबत आहेत. मग आता जे विधानसभेच्या निवडणुकीला जे लीड होतं ते मात्र लीड का आम्ही आता स्वीकारणार नाही किंवा आम्ही स्वीकारणार नाही, बरोबर की नाही? विधानसभेला ह्या पंचायत समिती गणातून मला वाटतं अक-, अकराशेचं लीड आहे, जवळपास बाराशेचं, एक अकराशे नव्वदचं लीड आहे. मग आता ह्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये कमीत कमी तिप्पट तरी झालं पाहिजे ना. तर कार्यकर्ते तिप्पट झालं म्हटलं तर लीड पण तिप्पट झालं पाहिजे. आणि तुझी लीड मिळणार की नाही? मिळणार नाही. अकराशेचा किती लीड होईल? किती? कमीत कमी तीन हजाराचं लीड आपल्या या मतदारसंघामधून मिळालं पाहिजे. या गणामधून म्हणतोय, गटामधून नाही, पंचायत समिती गणामधून कमीत कमी तीन हजाराचं लीड मिळालं पाहिजे. आणि जर का जी स्पर्धा मगाशी संजय सांगितलं, आता ते जाहीरच करतो, बरोबर की नाही? पण मी काय आनंद गीते साहेबांसारखा मी तर तसं काय फसवणार नाही. आता जाहीर करतोय, ज्यांनी ज्या गटामधून सर्वात जास्त लीड येईल त्या गटाला त्याच वेळा दोन कोटीचं विकास काम त्या क्षणाला मंजूर करून देईल.
दोन कोटी एक नंबरला चा निधी, एक कोटीचा निधी हा दोन नंबरला आणि पन्नास लाखाचा निधी हा तीन नंबरच्या गटाला असेल, हे आजच इथे घोषणा करतो. आता रेकॉर्ड झालेला आहे, बरोबर की नाही? त्यामुळे आता ती बांधिलकी माझी असणारच आहे, कुठली अडचण नाही. बांधवांनो, अधिक वेळ घेत नाही. आपण सर्व एक कुटुंब आहोत आणि आपल्या कुटुंबामधील एका शेवटी तिकीट एकच असते, कोणातरी एकालाच ती मिळते. मला अतिशय सांगायला समाधान वाटतं, अतिशय आनंद होतोय की ज्यावेळेस या दोन्ही दोघांनी सचिन गाडगीळ असतील किंवा महेंद्र भोसले असेल, ह्यांना जेव्हा तिकीटची तिकिटाची घोषणा झाली, कोणीही ह्यांना विरोध केला नाही. याचा अर्थ असा होतो त्यांचं कार्य त्यांनी अतिशय चांगल्यारीत्या बजावलेलं आहे, त्यांचा संपर्क चांगला आहे आणि जेव्हा उमेदवारांना स्वीकारलं गेलंय म्हणून आता आम्ही टेन्शन फ्री आहोत. नाहीतर मागाशी मागच्या निवडणुकीचा आपण उदा-, असे अनेक उदाहरणं आहेत, उमेदवारी जाहीर झाल्यानंतर जे नाराज होतात त्यांना समजवण्यामध्येच अख्खी निवडणूक निघून जाते. परंतु इथे तशी स्थिती नाहीये, उमेदवारांना स्वीकारलं गेलेलं आहे. आपण सर्वांनी स्वीकारलं म्हटल्यानंतर काही चिंतेचं कारण नाही. आज आपल्या ह्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका सात वर्षानंतर ह्या निवडणुका होत आहेत, त्यापेक्षा जास्त मला वाटतं आठ वर्षानंतर ह्या निवडणुका होत आहेत. आणि म्हणून मला वाटतं आज या निवडणुकीला सामोरं जात असताना ही तुमची निवडणूक आहे, कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. आज खेड नगर परिषदेची देखील निवडणूक जाहीर झालेली आहे, प्रचार चालू झालेला आहे, उमेदवारी अर्ज भरून झालेला आहे. आणि ह्या उमेदवारी अर्ज भरल्याच्या नंतर एक मात्र गोष्टीची खात्री आहे, मागची पंधरा वर्ष खेडचा नगराध्यक्ष हा आपला होऊ शकलेला नाही. म्हणून मात्र आता मात्र स्थिती चांगली आहे. ह्या वेळेस मात्र खेडचा नगराध्यक्ष हा शंभर टक्के आपल्या युतीचा, आपला शिवसेनेचा नगराध्यक्ष निवडून येणार आहे, शंभर टक्के. कारण निवडणुका लढायच्या दोन पद्धती असतात. एक निवडणूक जाहीर झाल्याच्या नंतर मैदानावरती खाली उतरून आपण लढतो आणि दुसरी एक युक्ती, एक, एक दुसरी पद्धत असते ती युक्तीची असते. युक्तीच्या माध्यमातून आपण जवळपास साठ टक्के ती निवडणूक आपण जिंकलेली आहे, तर चाळीस टक्के प्रचाराच्या माध्यमातून आपण ती निवडणूक आपण जिंकणार आहोत. म्हणून मला वाटतं ही निवडणूक देखील तशा पद्धतीने कुठेही गाफील न राहता, म्हणजे आपल्या सर्वांना विनंती आहे, या निवडणुकीमध्ये देखील मागच्या विधानसभेला लीड होतं म्हणून आपण आता देखील जिंक जिंकू अशा भ्रमामध्ये देखील राहून चालणार नाही. शेवटी निवडणूक आहे, निवडणूक ही आपण लढाई कशा पद्धतीने आपण तिथे लढली पाहिजे आणि ती जिंकली पाहिजे. शेव जिंकायच्या म्हणजे दोन आपला अजून आपल्या तारखा जाहीर व्हायच्या आहेत, निवडणूक देखील जाहीर व्हायच्या, पण ज्या ज्या वेळेला मतदानाच्या दिवशीच्या शेवटच्या क्षणापर्यंत गाफील राहून चालणार नाही. आणि जरी आप-, आपण म्हटलं असं की मी इथे आता नंतर येणार नाहीये, पण तसं होणार नाही. माझी एक तरी फेरी मी इथे शंभर टक्के इथे करून जाणार आहे. मी आपला तसं अजिबात दुर्लक्ष होणार नाही, आपण सर्व सहकारी आहातच सोबत, तसं काय अजिबात म-, परंतु प्रत्येक जिल्हा परिषद गटावरती महाराष्ट्रात कुठेही असेल, आता माझ्यावरती जालनाची देखील, जालना जिल्ह्याची जी देखील माझ्यावरती जबाबदारी आहे, जालन्याला देखील मी आता काही दिवसांनी जाणार आहे, परंतु तिथे महाराष्ट्रात कुठेही फिरत असलो तर सुद्धा आपल्या प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये मी शंभर टक्के येऊन जाणार आहे, आढावा घेऊन जाणार आहे आणि आपण संपर्कात आपण राहणारच आहोत. त्यामुळे आपण निश्चिंत राहावं. आपली सर्वांची साथ मी काय तशी सोडणार नाही. आणि योगेश कदम आता कायम हा तुमच्या कुटुंबाचा सदस्य म्हणूनच कायम राहणार आहे. आता तुमच्या सगळ्या सहकार्याच्या ताकदीनेच आम्ही इथे कायम राहणार आहे, त्यामुळे त्याबद्दल कुठे कोणी शंका बाळगू नका. आज नक्कीच मगाशी मी सुरुवात केल्याप्रमाणे आज आपला संघर्ष संपला, परंतु ठीक आहे, गप्पा गोष्टी चालल्या आहेत. त्याच्यामध्ये एक किस्सा, अनेक किस्से, रेड्याच्या झोंबीचे किस्से माझ्याकडे देखील अनेक आहेत. त्याच्यामध्ये एक अतिशय गमतीशीर किस्सा आपल्याला माहित आहे, दापोलीला आपले बारसकर आणि आपला मंगेश शिवसेनेचे आपले शाखा प्रमुख आहेत. आता तर रेड्याच्या झुंडी या अधिकृ-, अनधिकृतरित्या लावल्या जातात, त्याला काय शासनाची परवानगी नसते. एक दिवस सकाळी सकाळी साडेसहा सात वाजता मला फोन आला दापोलीच्या आपल्या एका शाखा प्रमुखाचा, दादा पोलिसांनी आमच्यावरती अन्याय केलाय. म्हटलं मग काय झालं, सकाळी सात वाजता काय अन्याय झाला तुझ्यावर? नाही दादा, आपल्या कार्यकर्त्याला उचलून पोलीस स्टेशनला घेऊन गेलेत. म्हटलं कोण कार्यकर्ते, सकाळी सात वाजता काय झालं? नाही आम्ही रेड्याच्या झोंबी लावल्या होत्या, आमच्या रेड्यांना अटक केलेली आहे. आपल्या साथीच्या साथी रेड्यांना तिथे मंडणगडच्या पोलीस स्टेशनला जाऊन तिथे अटक केली. म्हटलं रेड्यांना अटक केले. मला वाटलं सकाळी सात वाजता मी काय चुकीचं ऐकतो की काय झोपेमध्ये? पुण्याला खाते म्हणलं नक्की रेड्यांना अटक केली. बोललो हो, आपल्या रेड्यांना अटक केलेली आहे. म्हटलं आता सकाळी सात वाजता तिथल्या पी आयला काय फोन करायचं सांगून काही सांगितलं तर माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा मी रेड्यांना जेलमधून सोडवलेलं आहे. असे देखील किस्से आहेत. पण मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याला मगाशी सांगितल्याप्रमाणे आपला संघर्ष संपलेला आहे. आता मात्र आपले चांगले दिवस आहेत. या चांगल्या दिवसामध्ये ही निवडणूक अतिशय गुणागोविंदाने आपण लढ-, लढायची आहे. आपल्याला आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन पुढे जायचंय. युती होणार ना होणार, जिल्हा परिषदा आता नगर परिषदांच्या निवडणुकामध्ये युती झालेली आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकामध्ये देखील युती शंभर टक्के होईल हा माझा विश्वास आहे. परंतु तरी सुद्धा ज्या काही इथल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे झालं आपण सगळे अनुभव घेतलेले आहेत. ह्या निवडणुकीमध्ये देखील आपण कुठेही गाफील राहायचं नाही. आस्थान गावातच बैठक आहे, त्यामुळे दादा आपण सगळ्यांनी लक्ष असू द्यात. आणि ह्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका ह्या आपल्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत आणि म्हणून आपल्याला ह्या निवडणुकीला सामोरे जात असताना आपल्या शेवटी शिवसेनेचा आपला धनुष्यबाण आहे आणि रामदास भाईंना अपेक्षित हा विजय आपण सर्वांनी मिळवून देऊया. आणि रामदास भाईंना जे अपेक्षित आहे, भाईंनी एकदा भाषणात बोलावून दाखवलंय की रामदास भाई आमदार असताना तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने सगळे पंचायत समिती सदस्य शिवसेनेचे एक वेळेस होते, सगळे जिल्हा परिषद सदस्य शिवसेनेचे होते, सगळे सरपंच शिवसेनेचे होते. त्याचीच पुनरावृत्ती येत्या दोन वर्षामध्ये आपल्याला करायची, त्याची पाया आपल्याला ठेवायचा, सगळे सदस्य आपले शिवसेनेचे महायुतीचे निवडून आले पाहिजेत. यासाठी आपण सर्वांनी एकत्र होऊन काम करू, एवढंच फक्त विनंती करतो. आणि दोघांनाही, दोघांचं भाषण काय आज झालेलं नाहीये, परंतु आता गावागावात जाऊन भाषणच करायचे तुम्हाला, त्यामुळे दोघांनाही मनापासून शुभेच्छा देतो आणि अधिक वेळ न घेता इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.